Hello friends, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे माझं इव्हिनिंगचं ऑफिसनंतरचं रुटीन. आज थोडंसं लवकरच ऑफिसमधून आले होते आणि म्हणलं चला व्हिडिओद्वारे माझं रुटीन देखील तुमच्यासोबत शेअर करावं, जे की जास्त काही स्पेशल नसतं पण आपलं रेग्युलरच आणि काही तुमच्यासोबत गप्पा माराव्या. कसं आहे ना, पुण्यामध्ये नोकरी करणाऱ्या कपलचं आयुष्य दिसतं तितकं सोपं नसतं. सकाळी लवकर सुरू होते आणि ट्रॅफिक, लोकल, बस, ऑफिसच्या डेडलाईन्स, दिवस कधी संपतो ते कळतच नाही. ते मग कोणतंही क्षेत्र असो, सिव्हिल असो, मेकॅनिकल असो, इलेक्ट्रिकल असो किंवा I T असो. आणि हेच काय, बिझनेसमध्येही तेवढंच प्रॉब्लेम आहे. कपल दोन्ही जर म्हणजे हजबंड वाईफ दोघं जर जॉब करत असतील तर सगळं मॅनेज करणं वगैरे खरंच खूप अवघड आहे. पुण्यातच नव्हे तर पुणे, मुंबई, बेंगलोर अशा मोठ्या सिटीमध्ये खरंच खूप अवघड झालेलं आहे. संध्याकाळी एकत्र बसून शांतपणे बोलायला, फिरायला किंवा साधं चहा पिण्यापुरताही वेळ फार क्वचित मिळतो. आमच्याही बाबतीत असंच आहे, पण तरीही थोडाफार टाईम मी काढत असते. कधी मी शॉर्ट लीव्ह घेते, कधी हजबंड शॉर्ट लीव्ह घेतात आणि असं आम्ही एकमेकांसाठी टाईम काढत असतो. आणि खरं बोलायचं तर नवरा बायको दोघेही कामाच्या तणावात असतात. मग परफॉर्मन्स, जॉब सिक्युरिटी वगैरे वगैरे, कधी कधी चिडचिड होते आणि बरंच काही. तर म्हणलं चला अशा परिस्थितीत काय करावं, तर थोडासा Me time काढणं खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. मी तर कसं करते, मला बोर झालं किंवा चिडचिड होत असेल तर मी घरची कामं करते, म्हणजे त्यामध्ये लक्ष लागून जातं. जसं की घर आवरणं, भांडे घासणं वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी. थकलेल्या डोळ्यात खरंच खूप स्वप्न असतात आणि कमी वेळेतही एकमेकांसाठी उरलेली थोडीशी काळजी. आणि खरं बोलायचं तर आपण एकमेकांसाठी जे आहे वर्किंग कपल्स, ते एकमेकांसाठीच आपण शेवटपर्यंत असतो, कारण आपलं काम दोघांना दोघांनीच करावं लागतं. एकमेकांना सपोर्ट करून पुढं जाण्यातच खरी आयुष्याची ती मज्जा असते. मग मी आले होते आज आणि माझ्या मी त्यांच्या आधी आ-, येण्याचा प्रयत्न केला होता. दररोज तर मला लेट होतो, सो मस्तपैकी घर वगैरे आवरून घेतलं. आणि दररोजच्या प्रमाणे एक प्रश्न हा असतोच की जेवायला काय बनवायचं. सगळ्यांच्याच घरी हा प्रश्न असतो. सकाळी काय आपण पटापट टिफिनमध्ये चपाती भाजी वगैरे काहीही बनवून पटापट आवरू शकतो, पण संध्याकाळचा हा प्रश्न तर हा ठरलेलाच असतो की जेवायला काय बनवायचं. मग मी ते येईपर्यंत घर वगैरे आवरून घेतलं, बाकीच्या गोष्टी केल्या आणि व्हिडिओ देखील शूट करणं माझं चालूच होतं. मला एक शॉर्ट व्हिडिओ देखील एडिट करायचा होता, तो टाकून घ्यायचा होता. सो पहिल्यांदा तो शूट करून घेतला, एडिट करून घेतला आणि शेड्यूल करून तो शेअर करून दिला माझ्या यूट्यूब चॅनलवर.
आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नक्की शेअर देखील करा. नंतर मी दिवा लावला, देवाची पूजा केली, शुभम करोती वगैरे म्हणावं म्हणलं. दिवा लावला ना की खरंच खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये. आणि मी स्वामींची मूर्ती माझ्या एका फ्रेंडनी मला गिफ्ट केलेली, ती देखील आता इथे बसवलेली आहे देवघरामध्ये. आणि खरंच तेव्हापासून मला खूप प्रसन्न वाटतं. दररोज पूजा करणं धावपळीच्या ह्याच्यामध्ये शक्य नाही होत, पण जसा वेळ भेटेल तसं मी ते करतेच. पूजा केली की मी लागले स्वयंपाकाला. पीठ वगैरे मळून ठेवा म्हणलं, चपाती आणि भाजी करण्याचाच बेत होता. आणि मेथीची भाजी म्हणलं ना की निसायला भरपूर वेळ लागतो, जी की आम्ही दोघांनी मिळून कालच निसून ठेवलेली होती. आणि इतकं जास्त हेवी रुटीन म्हणजे गडबडीच्या जीवनामध्ये असं वाटतं की ब्लिंकिट वगैरे झेप्टो ह्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत ना, त्या खरंच खूप चांगल्या म्हणजे एक प्लस पॉईंट झालेला आहे घरगुती जीवनामध्ये. म्हणजे म्हणजे जाऊन आणून भाजी आणणं वगैरे ते सगळं काही शक्य नाही आहे, तर दहा मिनिटात त्या गोष्टी येतात, भरपूर म्हणजे असं झालेलं आहे. तर मग स्वयंपाकासाठी माझी आवराआवर चालू होती आणि मध्येच माझ्या मामाच्या मुलाचा फोन आलेला, तर ते मी लाऊडस्पीकरवर करून बोलत होते, त्यामुळे व्हिडिओ थोडा इथे I think blur झालेला आहे, तो कॅमेरा सेट थोडासा हे झाल्यामुळे. आणि त्याला माझी आठवण आली होती आणि त्यांनी मला कॉल केलेला, सो मला खरंच खूप छान वाटलं. थोडा वेळ गप्पा मारल्या व्हिडिओ करत करत आणि नंतर मग बाकीची कामं आवरायला घेतली. तुम्ही तुमचं इव्हिनिंग रुटीन कसं करता किंवा कसं तुमचंही असंच आहे का, वर्किंग तुम्ही असाल दोघे? खरं तर वर्क फ्रॉम होम ही गोष्ट खरंच खूप छान आहे, पण सगळ्यांनाच त्याचा आस्वाद घेता येतो असंही नाही आहे. तर तुमचं कसं आहे हे देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता आणि व्हिडिओ कसा वाटला याबद्दल देखील सांगा. जर सांगितलं तर मला खरंच खूप छान वाटेल आणि मेन म्हणजे मला कमेंट्स बघून मोटिवेट होईल मी स्वतःच की चला बाबा व्हिडिओ बघतायत, चांगले रिस्पॉन्स येत आहेत आणि व्हिडिओ टाकायलाही काही हरकत नाही. आणि मी अजून एक चॅनल काढण्याचा विचार करते टेक्निकल, त्यामध्ये यूट्यूबची सर्व माहिती, ज्यांना नवीन चॅनल काढायचं आहे किंवा ज्यांना असं वाटतं की किती पैसे भेटतील, म्हणजे ए टू झेड यूट्यूबच्या चॅनलबद्दल सर्व माहिती, तेही फक्त मराठीमध्येच, कारण मी स्वतः मराठीमध्ये कम्फर्टेबल आहे त्यामुळे. तर त्याचे मी सजेशन ह्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये आले तर मी त्याचा विचार करेन, कारण जर व्ह्यूज चांगला येणार असेल, रिस्पॉन्स चांगला येणार असेल तरच ते व्हिडिओ करण्यासाठी वगैरे चांगलं वाटतं किंवा मग एक मोटिवेट होऊन आपल्याला करता येतं. तर अशा पद्धतीने मेथीची भाजी वगैरे धुवून घेतली आणि आता पीठ मळलं होतं तर स्वयंपाकाची तयारी करून घ्यावी म्हटलं. चलो, तर असा माझा व्हिडिओ होता आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खरंच माझ्या शॉर्ट्सला खूप छान रिस्पॉन्स येत आहे आणि मोठ्या व्हिडिओला देखील तसाच रिस्पॉन्स यावा अशी माझी इच्छा आहे. सो मी दररोज नवीन नवीन काहीतरी टाकण्याचा प्रयत्न करत आहे आणि आता मी रिसेंटली अलिबागला फिरून आली आहे, सो तिथलं मी पूर्ण ए टू झेड माझी जर्नी आणि तिथं मी कुठे स्टे केला, काय खाल्लं स्पेशल किंवा तिथे काय स्पेशल आहे सगळं त्याच्याबद्दल मी डे वन आणि डे टू तुमच्यासाठी मोठ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे.
इथेपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच thank you so much. तुमचं असंच सपोर्ट आणि प्रेम असू द्या. नंतर मी स्वयंपाक वगैरे आवरला आणि दोघांनी मिळून मस्तपैकी मेथीची भाजी, चपाती, पापड, खिचडी वगैरे मस्त जेवण केलं आणि नंतर किचन क्लीन अँड ऑल, कारण त्याशिवाय काय मला झोप लागत नाही. चलो, तुम्ही देखील जेवण करा. चलो बाय, आजसाठी इतकंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.